नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इकडे बघू शकता, आज आम्ही मुलांच्या स्कूलमध्ये आलेलो आहे. माझी मैत्रीण ही आहे सोबत आणि माझी मुलगीही आहे. आज माझ्या मुलांच्या स्कूलमध्ये Annual Sport's Day होतं आणि त्याच्यासाठी आम्हा सर्व पॅरेंट्सना इन्व्हिटेशन कार्ड देऊन इथे इन्व्हाइट केलं होतं. त्यामुळे सगळे पॅरेंट्स इथे आलेले आहेत आणि आमचे जे आर्मीचे चिफ गेस्ट आहेत कमांडर, तेही इथे आलेले आहेत. इकडे बघू शकता. आणि इथे जे स्पोर्ट डे आहे, Annual Sport's Day, त्याचं अरेंजमेंटसुद्धा बघू शकता किती छान शाळेने केलेलं आहे. इकडे पॅरेंट्स बसलेले आहेत आणि इकडे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. इकडे बघू शकता, मुलांनी ध्वज घेऊन इथे चार हाऊस आहेत, म्हणजे चार ग्रुप आहेत. चार ग्रुपची वेगवेगळी नावं आहेत, तेही तुम्हाला सांगणार आहे. खूप छान मुलांनी इथं केलेलं आहे. हा जो पहिला हाऊस आहे याचं नाव आझाद हाऊस असं आहे. याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हा हिरव्या रंगामध्ये आहे, हा भगत सदन हाऊस असा आहे या हाऊसचे नाव. याच्यानंतर ह्या सदनचं जे आहे सद सरदार भगतसिंह यांच्या नावाने हे भगत सदन असे नाव ठेवलेले आहे. आणि याच्यानंतर बघू शकता रमण सदन, जे आपले भारताचे महान वैज्ञानिक चंद्रशेखर व्यंकट रमण यांच्या नावाने ठेवलेले आहे. ते नोबल पुरस्कार घेतलेले मोठे वैज्ञानिक होते. याच्यानंतर बघू शकता टॅगोर सदन आहे, हा केसरी रंगामध्ये आहे आणि भारताचे महान साहित्यकार आणि नोबल पुरस्कार विजेता आणि आपलं राष्ट्रगीत लिहिलेले रचनाकार जे रवींद्रनाथ टॅगोर यांच्या नावाने ठेवलेले आहे. अशा प्रकारे हे चार हाऊस आहेत. असे हाऊस तर आपल्या ह्याच्यामध्ये तर नव्हते, पण आर्मी पब्लिक स्कूलमध्ये असे आहेत. खूप डिसिप्लिनमध्ये आणि खूप छान असं शिक्षण आहे आर्मी स्कूलचं. इकडे बघू शकता, ही मुलं किती छान असं मार्च पास्ट करत आहेत आणि मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जवळजवळ एक महिना यांनी इथं प्रॅक्टिस केलेलं आहे. खूप मुलांनी मेहनत घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आर्मी पब्लिक स्कूलमध्ये कसा स्पोर्ट डे असतो, त्याच्यामध्ये काय काय असतं हे सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल. स्पोर्ट डे तर सगळीकडंच असतं, पण थोडंसं आर्मी स्कूलमध्ये काही डिफरन्स आहे तेही तुम्हाला समजेल. इथं मुलांनी आपापली पोझिशन घेत पुढे चाललेले आहेत. आणि इकडे बघू शकता जे आमचे आर्मीचे चीफ गेस्ट वगैरे आहेत, भरपूर असे गेस्ट पण आलेले आहेत. त्यांना सलामी देत मुलं पुढं चाललेली आहेत. आणि इकडे बघू शकता पूर्ण ग्राउंडवरती मार्च पास्ट करत एकत्र इथे आलेले आहेत. आणि यांचं जे परेड आहे ते सुद्धा बघू शकता किती एकदम डिसिप्लिनमध्ये एकसारखं आहे. इथे मुलांनी प्रतिज्ञा घेऊन इकडे बघू शकता जी ज्योत आहे ती आता मुलांच्या हातामध्ये दिलेली आहे आणि पूर्ण ग्राउंडला कव्हर करून एकमेकाच्या हातामध्ये इकडे देऊन जी ज्योत आहे ती आता पेटवणार आहेत आणि मगच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि ही जी मुलं आहेत याच्यामध्ये कराटी चॅम्पियन नॅशनल लेवलला खेळून आलेली मुलं आहेत आणि मुली आहेत त्यासुद्धा फुटबॉल चॅम्पियन आहेत, ह्यासुद्धा नॅशनल लेवलला खेळून आलेल्या आहेत. आणि यांच्या हस्ते ही जी ज्योत आहे ती आता इथे स्पोर्टचे कॅप्टन आहेत त्यांच्याकडे देऊन ज्योत पेटवली जाणार आहे. आणि त्याच्या अगोदर इकडे बघू शकता मुलांनी ज्योत दिलेले आहे कॅप्टनच्या हातामध्ये आणि ज्योत पेटवलेली आहे इकडे बघू शकता. आणि याच्यानंतर ग्राउंडवरती जे मुलांनी मार्च पास्ट केलं होतं त्यांनी इकडे शपथ वगैरे घेऊन प्रतिज्ञा करून आपले जे ध्वज आहेत ते खाली केलेले आहेत. आणि याच्यानंतर इकडे बघू शकता तीन कलरमध्ये बलून्स आहेत. आपला जो तिरंगाचा कलर आहे त्याच्यामध्ये हे तीन कलरचे बलून्स आकाशामध्ये सोडलेले आहेत जे चीफ गेस्ट आहे त्यांच्या हातातून. आणि कार्यक्रमाची इथे सुरुवात झालेली आहे. जे जे मेन गेस्ट होते त्यांचे शाळेतील जे प्रिन्सिपल आहेत त्यांनी सर्व टीचर्सनी मिळून यांचे सत्कारही इथे केलेले आहेत. सगळ्यांना शाल आणि त्रिफळ वगैरे पुष्पहार वगैरे देऊन इथे यांचा सन्मान केलेला आहे. आणि हे सगळे स्कूलचे चेअरमॅन्स आणखी आमचे आर्मीचे अफसर होते, यांचे इथं आदर सत्कार प्रिन्सिपल सरांनी केलेला आहे, खूप छान असा. आणि ह्या मुली एन सी सीच्या आहेत, यांच्या हातून जेही यांना सन्मानित करण्यासाठी पुष्पगुच्छ, शॉल आणि त्रिफळ आहे ते घेऊन जाण्यासाठी सज्ज केलेलं आहे. आणि ते सगळ्यांचं सत्कार वगैरे करून झाल्याच्या नंतर कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. इथे मुलांनी एक गेम केलेला आहे, बघू शकता. गेम इथे झालेला आहे आणि याच्यामध्ये विनर्ससुद्धा काढलेला आहे. आणि विनर्सला जे आमचे चीफ गेस्ट होते कमांडर साहेब यांनी सर्टिफिकेट आणि मुलांना शाबासकी देऊन त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तोही इथे वाढवलेला आहे आणि त्यांना चार शब्दसुद्धा सांगितलेले आहेत. आणि इथे बघू शकता गिफ्टसुद्धा त्यांना दिलेला आहे. आणि याच्यानंतर जे दुसरे गेम्स होते त्याचीसुद्धा इकडे सुरुवात बघू शकता. आणि हा जे नर्सरी, ज्युनियर आणि फोर्थ क्लासपर्यंत जे मुलं होती लहान, त्यांनी हा डान्स बसवलेला होता. आणि यांनी इथं हा लहान लहान चिमुकल्यांनी डान्ससुद्धा केलेला आहे. स्कूलमध्ये आल्यानंतर तर असं वाटलं की अजून एक वेळ बालपण बघायला भेटलं. खरंच बालपण हे खूप छान असतं, पण प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये ते आपण जसं आहे तसं एन्जॉय करत राहतो. आणि इकडे बघू शकता जो दुसरा गेम आहे मुलींचा, याच्यामध्ये सुद्धा रनिंगचा हा गेम होता, याच्यामध्ये सुद्धा मुलींचे नंबर काढलेले आहेत. आणि हा जो गेम आहे तो तो बनी रेस आहे, म्हणजे जो ससा असतो सस्याचा पोशाख घालून इथे यांनी रेस केलेली आहे. किती छान अशी चिमुकले दिसतायत बघू शकता. आणि यांचे सुद्धा इथे नंबर्स काढलेले आहेत. याच्यानंतर जी आपली नोटबुक, कॉपी वगैरे असते ती मुलांनी डोक्यावरती ठेवून फास्ट चालायचं आहे. हा असा गेम होता, खूप छान मुलांनी केलेला आहे. खाली कॉपी पडलेले आहे तरीसुद्धा वरती ठेवून ते पुढे पुढे गेलेले आहेत. इथे मोठ्या मुलांची ही बघू शकता रनिंग गेम आहे आणि याच्यामध्ये सुद्धा नंबर्स काढलेले आहेत. अशा पद्धतीने भरपूर अशा इथे लहान मुलांच्या गेम्स झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकता मुलं आणि मुली यांची सुद्धा एकत्र ही गेम आहे, ती म्हणजे स्कूलला जायचं, लंच बॉक्स लंच करायचं आणि टिफिन वगैरे खाऊन त्याच्यानंतर पटकन बॅग घेऊन पुढं जायचं. याच्यामध्ये फर्स्ट कोण येईल ते होतं. आणि स्कूलची बॅग पूर्ण रेडी करून लंच बॉक्स खाऊन स्कूलपर्यंत पोचायचं, अशी ही गेम होती. याच्यामध्ये सुद्धा मुलांनी छान केलेलं आहे. आणि इथे तीन तीन मुलांचा ग्रुप आहे, यांना एकमेकांना असं धरून पुढं एकमेकांना घेऊन जायचं आहे. थोडीशी तर मध्ये अशी सुटलेली पण आहेत एकमेकाचे हात, तरीही प्रयत्न करत आहेत. बघू शकता इथे मोठ्या मुलांची अजून एक वेळ रेस झालेली आहे. आणि याच्यानंतर नंबर्स वगैरे सगळ्यांचे काढलेले आहेत. आणि इथं थोडंसं प्रिन्सिपल सरांनी थोडंसं पूर्ण वर्षभरात काय काय मुलांनी केले तेही इथे सांगितलेलं आहे. आणि तसेच दहावी आणि बारावीचा जो दोन हजार तेवीसचा रिझल्ट आहे तो नाईंटी एट पर्सेंट इतका लागलेला आहे. खूप छान रिझल्टसुद्धा शाळेचा लागलेला आहे. आणि मुलांनी किती गेम्समध्ये भाग घेतला, नॅशनल लेवलपर्यंत मुलं जाऊन आलीत, सगळं पॅरेंट्सना थोडीशी माहिती दिलेली आहे. आणि स्कूलची जी मुलांची ॲक्टिव्हिटी आहे त्याच्याबद्दलसुद्धा थोडंसं इथे सांगितलेलं आहे सरांनी. आणि याच्यानंतर अजून खूप मोठा व्हिडिओ आहे, पण हा एकाच ह्याच्यामध्ये नाही सांगता येणार. अजून याचा मी दुसरा पार्टसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो दुसरा जो पार्ट आहे तो सुद्धा तुम्ही आठवणीने नक्की बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तो एक वेळ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच याच्या दुसऱ्या पार्टमध्ये, तो पार्ट नक्की बघा. चला तर मग तोपर्यंत धन्यवाद.